हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं की जे काही शेतीसाठी कोकणामध्ये जे काही म्हणजे जे काही कामं असतील रोजच्या जीवनातील, तर त्या कामांसाठी लागणारे जे काही हत्यार आहेत ते आपण बघितलेलं. सो आज आपण बघणार आहोत, तुम्ही ओळखलंच असेल, शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा तर आमच्याकडे याला डांबेसुद्धा म्हणतात. सो कोकणामध्ये जास्ती करून शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा असं कोण जास्ती म्हणत नाही, डांबेच म्हणतात. आणि ह्या सीझनमध्ये हिवाळ्यामध्ये हे विकायला वगैरे येतात किंवा तुम्ही जर कोकणामध्ये आलात तर कोकणामध्ये प्रत्येकाच्या घराच्या इथे हे दिसतात लागलेले डांबे झाडं असतात. सो आमच्या आमच्या इथे पण आम्ही लावलेली होती, पण ते माकड खूप असल्यामुळे, माकड जे असतात ना ते सगळी पानं वगैरे खाऊन टाकतात, फांद्या वगैरे मोडतात. कारण की ह्याचं जे झाड असतं ते फार म्हणजे ज्यांच्या ज्या फांद्या असतात ते लगेच तुटतात. त्याच्यामुळे ते लोकं खूप त्रास देतात. त्याच्यामुळे आपण विकत वगैरे आणतो किंवा आपले मग कोण नातेवाईक वगैरे असतात ना ते देतात. सो इथे बघू शकता तुम्ही एकदम मस्त तयार अशा कोवळ्या आहेत, अति पण जून नाही आहेत. हे बघा एकदम मस्त अशा ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत. सो तुम्ही काही म्हणू शकता, डांबेसुद्धा म्हणू शकता किंवा शेवग्याच्या शेंगासुद्धा म्हणू शकता. तर आपण याचे विषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत की याचा कसा फायदा केला जातो किंवा याचे जे काही फायदे आहेत आपल्या शरीरासाठी रोजच्या जीवनामध्ये ते बघणार आहोत. आणि थोडक्यात ओव्हरऑल सगळी आपण त्याची माहितीच बघणार आहोत. सो बघू शकता याला म्हणतात शेवग्याच्या शेंगा. तर शेवग्याच्या शेंगा जशा खाल्ल्या जातात त्याच पद्धतीने शेवग्याची भाजी, जी पानं येतात तुम्हाला माहिती असतील, पानांची पण भाजी केली जाते, फुलांची पण भाजी केली जाते. व्हाईट कलरमध्ये फुलं येतात त्यांचीसुद्धा भाजी केली जाते आणि जे पानं येतात त्यांचीसुद्धा भाजी केली जाते. पण कोणत्या पानांची भाजी केली जाते तर ज्या कोवळी पानं असतात, कोवळ्या ढेऱ्या असतात त्यांची भाजी केली जाते आणि खूप छान लागते भाजी आणि पौष्टिक असते. तुम्हाला माहिती आहे की भाज्या असंख्य आहेत कोकणामध्ये. सो भाज्यांमध्ये जास्तीत जास्त लोह असतं मोठ्या प्रमाणात, तसंच कॅल्शियम, विटॅमिन्स असतात. पण भाज्या ज्या पानाच्या ज्या भाज्या असतात त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोह खूप मोठ्या प्रमाणात असतं. त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी ते खूप लाभदायक आहे आणि चांगलं आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपण भाज्या खाल्ल्या पाहिजे. याआधी पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले, ज्या काही पालेभाज्या आहेत त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोह प्रमाणात म्हणजे लोह जे असतं ना, खनिज म्हणतात, जे आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे ते असतं त्याच्यामध्ये. तर या जे डांबे आहेत, हे ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या कशा प्रकारे वापरल्या जातात रोजच्या जीवनामध्ये किंवा जेवणामध्ये आणि ह्या वर्षातून एकदाच येतात, त्याच्यामध्ये कशा वापरल्या जातात, कशी भाजी केली जाते, सो ते आपण बघणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शरीरासाठी किती लाभदायक आहे. आता तुम्हाला मी सांगितलं की त्यांच्या पानांचा असा वापर केला जातो किंवा पानांमध्ये हेही प्रकारची खनिजे असतात, लोह असतं, कॅल्शियम्स असतात. त्याच पद्धतीमध्ये ह्या डांब्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कॅल्शियम्स आहेत, कारण की तुम्ही बघू शकता यांचा जो कलर आहे तो हिरवा आहे आणि याच्यामध्ये जो काही गर असतो, व्हाईट कलरचा गर असतो, तो आपल्या शरीरासाठी खूप छान चांगला असतो. त्याच्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे याची भाजी करू शकता. आता आमच्याकडे कशा प्रकारे केली जाते ते पण मी तुम्हाला सांगते. एकतर याची जशी आपण बाकीच्या भाज्या बनवतो फ्रायमध्ये, तशी तुम्ही याला शिजवून फ्रायमध्ये भाजी बनवू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हे फ्राय करून मस्तपैकी जसं आपण बटाटे मीठ मसाला लावून जसे करतो कापत, त्या पद्धतीने तुम्ही हे पण करू शकता. फक्त यांना आधी शिजवून घ्यावं लागतं, कारण की हे थोडे कडक असतात. हे वरचं जे आवरण असतं ते कडक असतं, हे काढून घ्यावं लागते साल. त्याच्यामुळे थोडे ते शिजवून घेऊन तुम्ही त्या पद्धतीमध्ये पण करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम्स असतं. हे जे विटॅमिन्स आहेत, कॅल्शियम्सही मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये आढळून येतं. त्याच्यामुळे तुम्ही यांचं सेवन केलं पाहिजे. आणि अशा जुड्यांमध्ये ही 20 रुपये जसे काही त्यांचा रेट असेल त्या पद्धतीने असे कोकणामध्ये ना विकायला येतात. अशी जुड्या असतात असे बांधून आणि अशा विकायला येतात. सो मार्केटमध्ये सुद्धा आपण जिथे भाजी वगैरे घेतो तिथेसुद्धा असेच असतात, पण ते थोडे महाग असतात आणि ते हे बाहेरून हे केलेले असतात, सप्लाय केलेले असतात. पण हे एकदम ऑर्गॅनिक, एकदम गावठी. सो हे आहेत गावठी एकदम डांबे. सो तुम्ही याला शेवग्याच्या शेंगा पण म्हणू शकता, पण आमच्याकडे ह्याला डांबे म्हटले जातात. कारण की ते डांबे म्हणजे का, तर ह्याचं जे दिसणं आहे ते लांब आहे, बघू शकता डांबे. सो ह्याच्यापेक्षा पण खूप मोठमोठे पण असे लांबलचक डांबे असतात. सो प्रत्येक झाडा फुलांमध्ये जशा जाती आहेत तशा डांब्यांच्यासुद्धा एक वेगवेगळ्या जाती आहेत. खूप मोठमोठे म्हणजे मोठे पण असतात डांबे, काही छोटे असतात. तर ही एक मीडियम साईज आहे त्यातल्या त्यात डांब्यांची. आणि हिवाळ्यामध्ये ह्यांची म्हणजे जास्ती विकायला वगैरे येतात. आता ती फुलं वगैरे तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे व्हाईट कलरची फुलं येतात. सो फुलांची पण भाजी केली जाते कांदामध्ये फ्राय अशी, आणि पानांची पण केली जाते आणि ह्या डांब्यांची पण केली जाते. तुम्ही बघू शकता की ह्या झाडापासून जे काही त्याला येणाऱ्या ज्या फळ आहे, आता हे फळ आहे, फुलं आहेत, परत पानं आहे, सो त्यांचा असा वापर केला जातो अशा पद्धतीने. सो तुम्हीसुद्धा ह्या ज्या भाज्या आहेत त्या खाव्या. आणि आत्ता कोकणामध्ये हे डांबे वगैरे इथं आहेत विकायला वगैरे, सो तुम्ही जास्तीत जास्त डांबेचं सेवन करा. ह्याच्यामध्ये कॅल्शियम्स असतात, विटॅमिन्स असतात, परत फायबर्स असतात, जे आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक आहेत, उपयुक्त आहेत. तर याचं सेवन आपण केलं पाहिजे. आणि ह्या सीझनमध्ये खूप साऱ्या अशा भाज्या वगैरे येतात, सो त्यांचासुद्धा आपण लाभ घेतला पाहिजे, खाल्ल्या पाहिजेत. आणि स्वस्त असतात जुड्या वगैरे, एवढ्या काय महाग नसतात. त्याच्यामुळे आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ही पण एक जुडीच आहे. सो मी याच्यातले काढून दाखवलं आहे. सो हे असे 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपयाच्या अशा जुड्या असतात. त्याच्यामध्ये 8-9 डांबे असतात, बघू शकता. अशा जुड्या कोकणामध्ये करतात आणि विकायला आणतात. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवावे की कशा प्रकारे हे शेवग्याच्या शेंगा असतात. तर अशा प्रकारच्या शेवग्याच्या शेंगा असतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. उपयुक्त व्हिडिओ आहे. तुम्हीसुद्धा अशा रेसिपीज वगैरे मी मगाशी सांगितलं आहे की तुम्ही त्या पद्धतीने पण बनवू शकता. किंवा आमच्याकडे कसं असतं, जास्तीत जास्त ना जे काही घरीमध्ये जे आपण शुक्रवार असेल, बुधवार असेल, रविवार असेल, तर आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मच्छी वगैरे बनते, सुकी मच्छी असेल तर त्या मच्छीमध्ये जो सांबार वगैरे असतो ना, तर त्याच्यात ह्या डांब्यांचा जास्ती उपयोग केला जातो. आज बघा, आज बरोबर शुक्रवार आहे आणि आजच्या दिवशी आमच्या घरीसुद्धा यातलेच डांबे आमच्या मच्छीमध्ये टाकलेले होते. सो ते पण असे टाकतात आणि मस्त लागतात ते चुपण्यासाठी. आणि तुम्ही चुपून जर खाल्लात ना तर अतिउत्तम. त्याच्यामधले सगळे जे जीवनसत्व आहेत ते आपल्या शरीरात जातात. तर अशा प्रकारे कोकणामध्ये असा जे काही सांबारे वगैरे बनतात सुक्या मच्छीचे, त्याच्यामध्ये टाकतात. सो तुम्ही तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही टाकू शकता. एकतर तुम्ही फ्राय करून पण खाऊ शकता किंवा जर भाजी पण करून खाऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या सांबारामध्ये पण टाकू शकता. आता तुम्ही रोज आमटी बनवता, डाळ बनवता, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे सोलून टाकू शकता डाळीमध्ये. सो अशा प्रकारे हे शेवग्यांच्या शेंगांचा जास्ती वापर केला जातो. सो अशा या आहेत शेवग्याच्या शेंगा. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आपल्या चॅनलला आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटसुद्धा करा आणि तुमच्याकडे काय ह्याला म्हणतात ते पण सांगा. सो सगळीकडे सेमच म्हणतात, शेवग्याच्या शेंगा वगैरे, डांबे वगैरे ह्याला म्हणतात. सो अशा पद्धतीने ह्या शेवग्याच्या शेंगा बघू शकता तुम्ही. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवावे आणि जे काही फायदे आहेत ते पण सांगावे. जसं ह्याच्या फळाचा, शेवग्याच्या झाडापासून जे ह्या शेंगा मिळतात, तसंच त्यांच्या पानांचा पण वापर केला जातो, फुलांचा पण वापर केला जातो. तर ह्या सीझनमध्ये हे जास्ती तुम्हाला बघायला मिळतील. भाज्या जे काही भाजीची दुकानं वगैरे असतात तिथे पण असतात. सो प्रत्येक एक वेगवेगळ्या जातीचे असतात. आता हे पण एक वेगळंच आहे, पण हे एकदम ऑर्गॅनिक आहे आणि कसलीही फवारणी नाही, काय नाही आणि एकदम असे कोकणात तयार झालेले डांबे आहेत. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.